पाहूयात पुढची बातमी. खरं तर गेल्या काही दिवसांपासून आरक्षणाचा मुद्दा गाजतोय आणि ओबीसींच्या आरक्षणावरून आता Vijay Wadettiwar यांनी भाजपच्या नेत्यांना लक्ष्य करायला सुरुवात केलेली आहे. Congress चे नेते Vijay Wadettiwar यांनी महसूल मंत्री आणि भाजपचे नेते Chandrashekhar Bawankule यांना थेट लक्ष्य केलंय. ओबीसींचं नुकसान होतंय, खुर्चीसाठी वाहत जाऊ नका असं म्हणत Wadettiwar यांनी बावनकुळेंवरती निशाणा साधला आणि या सगळ्या आरोपांना आता बावनकुळेंनी प्रत्युत्तर दिलंय. चर्चा करून संभ्रम नको, गरज पडली तर बैठक घेऊ असं देखील बावनकुळेंनी म्हटलेलं आहे.
आता मोर्चा झाला, सरकार काही झुकायला तयार नाही. सरकारचे चेले चपाटे जे ओबीसीचे दुश्मन आहेत ते या जी आरचा कुठलाही ओबीसीला नुकसान होणार नाही अशा प्रकारची छाती बदडून सांगत आहेत, पण यामध्ये संपूर्णतः ओबीसीचं नुकसान होत आहे. बावनकुळे साहेबांना विनंती आहे की तुम्ही ओबीसीच्या भरोश्यावर मोठे झाला, तुम्हाला अडगळीत टाकलं होतं Congress आपल्या भाजपनी, परंतु ओबीसी मुवमेंट सुरू झाल्यानंतर तुमची दखल त्यांना घ्यावी लागली आणि तुम्हाला त्या पदावर बसवावं लागलं. हे ओबीसीचं यश आहे, हे बावनकुळे साहेबांनी विसरू नये.
मला असं वाटतं सरकार जर गरज असेल Wadettiwar ची पुन्हा बोलेल सरकार, त्यांच्याशी चर्चा करेल, त्यांनी ओबीसी संघटनेची बैठक बोलवावी, पुन्हा आम्ही चर्चा करू. पण संभ्रम निर्माण करण्यापेक्षा, दोन समाजाला समोर समोर आणण्यापेक्षा समाजाचं सामाजिक वातावरण कायम ठेवणे, मराठा समाज आणि ओबीसी समाज गावागावातला एकामेकासमोर येऊ नये, त्यांच्यामध्ये तीव्र असं मनभेद तयार होणे, ही काळजी आपण सर्वांनी घेतली पाहिजे, विरोधी पक्षांनी आम्ही घेतली पाहिजे.